रामकृष्ण हरी मंडळी, येत्या 6 जुलैला आहे आषाढी एकादशी आणि या आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या दिवशी विष्णू तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्णब्रह्माधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकाराम महाराजांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपली आजी नेहमी आपल्याला सांगायची, अगदी आपल्याला कोणत्याही एकादशीचं व्रत करणे शक्य नसेल तर फक्त आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींचं व्रत केलं तरी पण आपल्याला संपूर्ण एकादशी केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे आपण या दिवशी व्रत उपवास आवर्जून करायचाच आहे. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची देखील पद्धत आहे. काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ करून व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. आता या आषाढी एकादशीला आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता आपण या एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की या वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेल तर फोटोची पूजा करावी, विष्णूंचा फोटो नसेल तर अशा वेळेस आता प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असते. तसेच विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती असेल तर त्यांना देखील तुम्ही अभिषेक करू शकता.
तर देवघरामध्ये या दिवशी शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. आता या तांदळावरती आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. दिव्यामध्ये देखील आपण काही वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल व आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होईल. तर आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग आपण त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर एक हिरवी वेलची देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकावी. अख्खी हिरवी वेलची दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि ही हळद देखील आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते, त्यामुळे चिमूटभर हळद टाकायला विसरायचं नाही. अशा प्रकारचा दिवा आपण या दिवशी आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर आपण बाळकृष्णांना अभिषेक करायचा आहे. अगदी विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना देखील आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर हे पाणी आपण थोडंसं ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील द्यायचं आहे. तसेच घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते व आपल्या घराची, मुलांची, पतीची सर्वांगीण प्रगती होत असते. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि आपण त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचं आहे. तसेच नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या किंवा लाल रंगाची वस्त्र तुम्ही त्यांना परिधान करू शकता. तसेच या दिवशी त्यांना आपण तुळशीपत्र अर्पण करायला विसरायचं नाही, कारण की भगवान विष्णूंना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे. तसेच या दिवशी अगदी सकाळी देखील तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि संध्याकाळी देखील तुळशीजवळ आपण दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ बसून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप देखील आवर्जून करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल, पण सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ हा पाण्याने संपूर्णपणे भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. अगदी आपल्याला कुठून तरी हा नारळ भेटलेला आहे किंवा अगदी पूजेमध्ये वापरलेला असेल तर असा नारळ चुकूनही घ्यायचा नाही. आपण व्यवस्थितच नारळ घ्यायचा आहे. नारळाच्या झाडाला जसं आपण कल्पवृक्ष म्हणून पाहतो तसंच नारळाचं आपल्या आयुष्यातील महत्त्व अनन्यसाधारण आहे. कोणतंही शुभ काम करताना आपण पहिल्यांदा देवाचं नाव घेतो आणि नारळ फोडतो. मात्र सर्व धार्मिक कार्याची सुरुवात नारळ फोडूनच का होते तर त्याचे देखील एक कारण आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती निवास करतात. नारळही भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. नारळावर असलेल्या 3 डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत वापरला जातो. आता हाच पाण्याने भरलेला नारळ आपण घ्यायचा आहे. नारळ एखाद्या ताटामध्ये किंवा तामणामध्ये ठेवायचा आहे. आता आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि या ओल्या कुंकवाने आपण त्या नारळावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. नारळावरती आपण अगदी मधोमध स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा देखील अर्पण करायच्या आहे. तसेच आता हा नारळ आपण भगवान विष्णूंजवळ अर्पण करायचा आहे. नारळाची शेंडी ही भगवान विष्णूंकडे म्हणजे बाळकृष्णांकडे असेल याची आपण काळजी घ्यायची आहे. आता यानंतर आपण त्या नारळावरती अगदी एक फूल देखील अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाचं फूल देखील तुम्ही अर्पण करू शकता. यासोबत आपल्याला 5 बदाम घ्यायचे आहे. आता बदाम हे अख्खे असावे, कुठेही तुटलेले बदाम असतील तर असे बदाम चुकूनही घ्यायचे नाही. असे 5 बदाम देखील आपल्याला तिथे ठेवायचे आहे. आता आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपण विष्णू सहस्रनाम हे पठण करायचंच आहे. आता विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तर ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू दे. घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. यानंतर हा नारळ भगवान विष्णूंना अर्पण करायचा आहे. आता नारळ आणि जे काही 5 बदाम आहे तर ते आपल्याला दिवसभर तिथेच ठेवायचे आहे. आषाढी एकादशीच्या अगदी दिवशी आणि संध्याकाळी देखील तिथेच राहून द्यायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी आपण हा नारळ आणि बदाम तिथून उचलायचे आहे. नारळ आपण फोडायचा आहे आणि घरातील सर्व व्यक्तींनी तो ग्रहण करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून वृद्ध व्यक्तींपर्यंत प्रत्येकाला हा नारळ ग्रहण करायला द्यायचा आहे. अगदी या नारळाची तुम्ही खीर देखील बनवू शकता किंवा कोणताही गोड पदार्थ बनवला तरी पण चालेल, पण हा नारळ आपण आपल्या घरातीलच व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तसेच ते 5 बदाम देखील आपण घरामध्ये ग्रहण करावे. आणि ज्यांना या दिवशी नारळ फोडणे शक्य होणार नाही तर अशा व्यक्तींनी आषाढी एकादशीच्या दिवशीच अगदी जवळपास असणाऱ्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये असा नारळ अर्पण केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.